नमस्कार. रत्नाकर मतकरींची ॲडम ही एक अशी कादंबरी आहे जी वाचल्यानंतर ना माणूस शांत बसू शकत नाही.
अगदी खरं आहे. खूप अस्वस्थ करणारी आणि विचारायला लावणारी कलाकृती आहे.
हो, म्हणजे आधुनिक मराठी साहित्यात तिचं एक वेगळंच स्थान आहे. मतकरींनी ज्या प्रकारे सभ्यता, नैतिकता, माणूस आणि पशु यांच्यामधल्या रेषांवर प्रश्न उभे केले आहेत, तेही एका मानसशास्त्रीय आणि नैतिक नाटकातून अप्रतिम आहे.
हं. ही फक्त गोष्ट नाहीये बरं का, हे मानवी स्वभावाचं एक सखोल विश्लेषण आहे. विशेषतः जेव्हा समाजाची सगळी बंधनं, वरवरचे देखावे गळून पडतात, तेव्हा आतला माणूस कसा असतो याचं चित्रण.
आणि केंद्रस्थानी आहे ॲडम, एका निर्जन बेटावर सापडलेला, बोलू न शकणारा पण एक आदिम शक्ती असलेला.
हो, त्याचं अस्तित्वच एक आव्हान आहे आपल्यासाठी.
आज आपण याच ॲडम कादंबरीवर बोलणार आहोत. त्यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पना, पात्र, प्रतीकं या सगळ्याचा आढावा घेऊया.
नक्कीच. विज्ञान, करुणा, सभ्यता या सगळ्या गोष्टी कशा एकमेकांत गुंतलेल्या आहेत हे बघूया.
चला तर मग सुरुवात करूया. तर कथेची सुरुवात होते एका मोहिमेने,
हो, एक टीम जाते, शास्त्रज्ञ, मानवशास्त्रज्ञ वगैरे.
एका निर्जन बेटावर. तिथे त्यांना एका ॲडम नावाच्या माणसाशी अफवा कळलेली असते.
जो पूर्ण माणूस नाही आणि पूर्ण पशुही नाही असं काहीसं.
हो, त्याला शोधणं, त्याचा अभ्यास करणं हा उद्देश. पण त्यांना जे सापडतं ते त्यांच्या अपेक्षेपेक्षा खूप वेगळं आणि जास्त गुंतागुंतीचं असतं, नाही का?
अगदी. त्यांना ॲडम जंगलात सापडतो, धबधब्याजवळ दगडांच्या ढिगाऱ्यात राहणारा, उंच, बलदंड, जंगली केसांचा.
आणि बोलत नाही तो.
नाही, खाणाखुणा, हावभाव, काही आवाज यातून संवाद साधतो. पण त्याच्या डोळ्यात ना एक वेगळीच समज दिसते, शब्दांपलीकडची.
टीममध्ये मतभेद होतात लगेच, बरोबर.
हो. तर्कनिष्ठ डॉक्टर देशपांडे आहेत. त्यांना वाटतं हा लहानपणी हरवलेला, समाजाचा संपर्क न आलेला माणूस आहे, म्हणजे फेरल ह्युमन.
ज्याला भाषा, संस्कृती काहीच माहीत नाही.
बरोबर. तर दुसरीकडे डॉक्टर नाईक आहेत, मानववंशशास्त्रज्ञ. त्यांना वाटतं हा संस्कृतीने स्पर्श न केलेला मूळ मानवी गाभा आहे.
आणि अनिता, भाषातज्ज्ञ.
तिला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटते, एक वेगळी ओढ वाटते. तिच्यासाठी तो फक्त अभ्यासाचा विषय नाहीये.
आणि ॲडमचं वागणंही तसंच आहे. म्हणजे कधी तो प्राण्याला वाचवतो, अनिताला मदत करतो.
तर कधी आग किंवा आरशासारख्या गोष्टींना घाबरतो, आक्रमकही होतो.
नैतिकता, मालमत्ता, लाज या कल्पना त्याच्यात दिसत नाहीत. मग प्रश्न येतोच की खरा सुसंस्कृत कोण?
तेच तर.
नैसर्गिक सहज प्रेरणेने जगणारा ॲडम की त्याचं विश्लेषण करणारे, त्याला नियमात बसवू पाहणारे शास्त्रज्ञ.
ॲडम हे नाव पण किती सूचक आहे, बायबलमधल्या पहिल्या माणसाची आठवण करून देणारं.
हो ना, जणू ज्ञानाच्या स्पर्शापूर्वीची निरागसता. आणि शास्त्रज्ञांचं बेटावर येणं म्हणजे जणू त्या ज्ञानवृक्षाच्या फळाचं आगमन.
आणि त्यामुळे त्या तथाकथित ईडन गार्डनमधली निरागसता संपायला लागते.
अगदी. ॲडमला पकडून कॅम्पमध्ये आणल्यावर त्याचा अभ्यास सुरू होतो, पण त्याला एका वस्तू किंवा नमुन्यासारखं वागवलं जातं.
याला अनिता विरोध करते. ती त्याला शब्द शिकवण्याचा प्रयत्न करते. त्यांच्यात एक वेगळा मूक संवाद सुरू होतो.
नाईक त्याच्या तीक्ष्ण इंद्रियांची नोंद घेतात. निसर्गाशी त्याचं जे कनेक्शन आहे ते त्यांना महत्त्वाचं वाटतं. ते त्याला जंगलाने परिपूर्ण केलेला मानवी प्राणी असं म्हणतात.
इथे देशपांडे आणि नायकांमध्ये संघर्ष सुरू होतो. विज्ञान विरुद्ध सहानुभूती, नियंत्रण विरुद्ध सह अस्तित्व.
बरोबर. आणि पहिला मोठा संघर्ष होतो जेव्हा देशपांडे ॲडमला मुख्य भूमीवर नेण्याचा प्रस्ताव ठेवतात.
अभ्यासासाठी अनिता अर्थातच विरोध करते. कोणाला अधिकार आहे दुसऱ्याला त्याच्या इच्छेविरुद्ध हलवण्याचा? हा नैतिक प्रश्न येतोच.
या तणावात ॲडम घाबरून पळून जातो, पण नंतर परत येतो कॅम्पजवळ. त्यालाही कुठेतरी एक ओढ वाटते कॅम्पची.
निवेदकाच्या भूमिकेतून मतकरीन एक महत्वाचा विचार मांडतात की आपली प्रगती म्हणजे आपण स्वतःवर लादलेले पिंजरेच आहेत का?
हो, सभ्यतेने आपल्याला निसर्गापासून, आपल्या मूळ स्वभावापासून तोडलंय. ॲडम आपल्याला आरसा दाखवतो की आपण काय गमावलं आहे.
पण तो निसर्गाची क्रूर बाजू पण दाखवतो, म्हणजे दोन्ही जगं अपूर्ण आहेत.
बरोबर. अनिताची ओढ मात्र वाढत जाते. तिला भीती वाटते की त्याला सुसंस्कृत करण्याच्या नादात त्याची मूळ शुद्धताच नष्ट होईल.
पहिल्या भागाच्या शेवटी तोच कळीचा प्रश्न राहतो आपल्याला, माणूस कशामुळे म्हणता येतं? भाषा, नैतिकता की करुणा?
ॲडमकडे भाषा नाही, पण सहानुभूती नक्कीच आहे. मग तो कमी माणूस आहे का?
शेवटचं दृश्य पण प्रभावी आहे. कॅम्पफायरजवळ बसलेला ॲडम आगीच्या ज्योती पाहतोय. डोळ्यात भीती नाही, कुतूहल आहे.
हम्म जणू हजारो वर्षांपूर्वी पहिल्यांदा आग पाहणारा मानव.
मग पुढे कॅम्पमधला सुरुवातीचा उत्साह कमी होतो, एक प्रकारची अस्वस्थता येते.
हो, देशपांडे अजून जास्त ऑब्सेसिव्ह होतात. ॲडमच्या प्रत्येक प्रतिक्रियेची नोंद ठेवायचा प्रयत्न.
आणि अनिताला हे सगळं अमानुष वाटू लागतं.
डॉक्टर नाईक ॲडमच्या सवयी नोंदवतात, विशेषतः संध्याकाळी धबधब्याजवळ शांत बसून क्षितिजाकडे पाहणं. त्यांना वाटतं ही केवळ सवय नाही, यात काहीतरी खोल आहे. चेतनेचा पुरावा. आदिम प्रार्थना किंवा चिंतन असेल कदाचित.
बेट जणू सगळ्यांच्या भावनांना तीव्र करते असं निवेदकाला वाटतं.
नक्कीच.
ॲडम आणि अनितामधला संवाद वाढतो. तो तिच्या कृतींचं अनुकरण करायला लागतो.
तो एक प्रसंग आहे ना, अनिताचा हात कापतो आणि तो काळजीने जखमेवर पान लावतो.
हो, देशपांडे म्हणतात ही फक्त प्राण्यांसारखी इन्स्टिंक्टिव्ह प्रतिक्रिया आहे. पण अनिता म्हणते, मग कदाचित प्राणी आपल्यापेक्षा जास्त माणसांसारखे आहेत.
क्या बात आहे.
आणि मग येतो आरशाचा प्रयोग.
तो तर खूपच महत्वाचा प्रतिकात्मक क्षण आहे. ॲडम स्वतःचं प्रतिबिंब पाहून आधी गोंधळतो, मग घाबरतो आणि शेवटी आरसा फोडून टाकतो.
हा स्वतःच्या ओळखीचा स्वीकार आहे की नकार, की ती ओळखच त्याला नकोय? हाच तर प्रश्न आहे. आत्मजागरूकता, मीपणाची जाणीव ही खरंच चांगली गोष्ट आहे की निसर्गापासून तुटल्याची खूण आहे? माणसाचं खरं पतन स्वतःचा चेहरा पाहिल्यावर झालं का, असा निवेदक करतो.
टीममधला तणावही वाढतो. देशपांडे अधिक हुकुमशहा होतात.
आणि त्याला स्वप्न पडू लागतात. ती म्हणते, मला वाटतं तो आदिम नाही, प्राचीन आहे. आपण खोटं बोलायला शिकण्यापूर्वी जसे होतो तसा.
वाव, काय विचार आहे.
आणि मग आगीची घटना घडते. देशपांडे आगीवर नियंत्रण शिकवतात, मानवी प्रगतीचं प्रतीक म्हणून.
पण ॲडम उत्सुकतेने पेटलेली काठी घेतो आणि नकळत जंगलात फेकतो. आग लागते.
इथे आग ज्ञानाचं प्रतीक बनते. सुंदर, पण गैरसमजाने वापरल्यास विनाशकारी. मानवी नियंत्रणाच्या मर्यादा दिसतात इथे.
सभ्यतेचा ऱ्हास दिसायला लागतो जेव्हा देशपांडे सुरक्षिततेसाठी बंदूक बाळगू लागतात.
हो, निवेदक नोंदवतो, आम्ही त्याला मानवता शिकवायला आलो, पण भीती आणली. ॲडम दुरावतो. देशपांडेसाठी तो फक्त विषय बनतो.
निरीक्षक जितका तथाकथित सुसंस्कृत तितका तो अमानवी बनतोय का?
असंच काहीसं. मग एका भयंकर वादळाच्या रात्री सगळं विस्कळीत होतं, ॲडम गायब होतो.
अनिता त्याला शोधायला वादळात जाते.
तिला तो धबधब्याजवळ सापडतो, आकाशाकडे हात उंचावून उभा असलेला, जणू काहीतरी दिव्य शक्तीशी संवाद साधतोय.
पण तेव्हाच देशपांडे बंदुकीसह येतात.
आणि अनिता त्यांच्यामध्ये उभी राहते, ओरडते, तुम्ही त्याला माराल तर तुम्हीच प्राणी ठराल. हा विवेक विरुद्ध करुणा, शक्ती विरुद्ध निरागसतेचा सर्वोच्च संघर्ष आहे त्या क्षणी.
वादळानंतर ॲडम परत येतो. अनितासोबत त्याचा एक मूक समेट होतो.
देशपांडेंना मात्र पराभव जाणवतो. ते डायरीत लिहितात, शुद्धतेचा अभ्यास तिला भ्रष्ट केल्याशिवाय करता येत नाही. कदाचित निरीक्षक हा नेहमीच रोग असतो.
किती खरंय.
निवेदकाला वाटतं की ॲडमचं मौनच आता त्यांचं शिक्षक बनलं आहे. बेट त्यांच्या संस्कृतीच्या, त्यांच्या अहंकाराच्या जखमांचा आरसा बनलाय.
आम्ही माणसाचा उगम शोधायला आलो, पण कदाचित मानवतेचा अंत सापडला, असं काहीसं निवेदक म्हणतो.
हो, शेवटचं दृश्य ॲडम आणि अनिता सूर्योदय पाहतानाचं आहे, एका शांत पण नाजूक समतोलात.
वादळानंतर कॅम्पमध्ये काही काळ शांतता असते.
हम्म ॲडम आता कॅम्पजवळ जास्त वावरतो, कधीकधी मदतही करतो.
अनिताला आनंद होतो यात, पण देशपांडे अस्वस्थ आहेत. त्यांचा वैज्ञानिक प्रयोग त्यांच्या हातातून निसटलाय.
परत जाण्यावरून पुन्हा वाद होतो. देशपांडे जाऊ इच्छितात. नाईकांना वाटतं आता कुठे ॲडमला समजून घ्यायला सुरुवात झालीय.
आणि अनिता ॲडमच्या संमतीशिवाय जायला तयार नाही. हा वाद आता फक्त ॲडमबद्दल नाही, तर मानवतेच्या व्याख्येबद्दल आहे.
बरोबर. याच काळात ॲडममध्ये सूक्ष्म बदल दिसू लागतात. तो केवळ कृतीच नाही तर भावनांचंही अनुकरण करू लागतो. हसणं, राग.
इथे प्रश्न पडतो की निरागसता जेव्हा भ्रष्टतेचे नमुने शिकू लागते, तेव्हा ती निरागस राहते का?
हा एक महत्वाचा नैतिक मुद्दा आहे. एका प्रसंगात देशपांडे रागाने ॲडमला मारतात. त्याचा विश्वास तुटतो.
नाईक म्हणतात की प्रयोग आता आत वळला आहे, म्हणजे ते निरागसतेच्या भ्रष्ट होण्याची प्रक्रिया पाहत आहेत, जणू पतनची पुनरावृत्ती.
ते आत्म्याचा प्रश्नही उपस्थित करतात. संस्कृतीनं आत्मा मिळतो की गमावतो?
आणि मग अचानक बचाव पथक येतं, बाहेरच्या जगाशी संपर्क येतो.
हो, आणि तो संपर्क ॲडमच्या अस्तित्वाला धक्का देतो. खलाशी त्याला पाहून हसतात, टिंगल करतात. देशपांडे त्याला अभ्यासाचा विषय म्हणतात. सभ्यतेची क्रूर, असंवेदनशील बाजू इथे दिसते.
देशपांडे ॲडमला जबरदस्तीने मुख्य भूमीवर नेण्याचा प्रयत्न करतात.
ॲडम प्रतिकार करतो पण हिंसक होत नाही. खलाशी त्याला बांधायचा प्रयत्न करतात, झटापट होते.
अनिता पुन्हा मध्ये पडते, ओरडते, तुम्ही जे समजत नाही त्याला मारत आहात.
दुसऱ्या दिवशी सकाळी ॲडम शांतपणे अनिताच्या हातात एक दगड ठेवतो आणि आकाशाकडे बोट दाखवतो.
जणू काहीतरी सांगतोय तो.
हो, जणू सांगतोय की सगळं सुखदुःख एकाच स्रोताकडे परत जातं. अनिताला जाणवतं की ती त्याला मानवता शिकवत नव्हती, तो तिला शिकवत होता.
देशपांडेंची मानसिक स्थिती मात्र खालावते.
ते कॅम्पच्या एका भागाला आग लावतात. ॲडम अनिताला वाचवतो. या घटनेनंतर देशपांडेंची उरली सुरली नैतिकताही संपते. अनिता ॲडमला म्हणते, तुमच्यात फक्त तोच माणूस आहे.
बापरे, खूपच धक्कादायक आहे हे.
निवेदक शेवटी लिहितो की माणूस आणि अमाणूस, सुसंस्कृत आणि रानटी यातील रेषा पूर्णपणे पुसली गेलीय. ॲडम आता रहस्य नाही तर आरसा आहे.
शेवटचं दृश्य पुन्हा धबधब्याच्या काठावरचं आहे. ॲडम आणि अनिता उभे आहेत.
जणू काळाच्या पलीकडचे दोन जीव ईडन गार्डनमध्ये नाही तर मानवतेच्या विवेकाच्या अवशेषांवर उभे आहेत ते. निवेदकाला पाण्यात त्यांचं प्रतिबिंब दिसतं, ज्यात त्याला माणसाचा आरंभ आणि अंत दिसतो.
आता कथा जरी बेटावर संपली तरी ॲडमचं अस्तित्व किंवा त्याचं प्रतीक समाजाच्या संदर्भात पुढे येत राहतं. कादंबरी त्या दिशेने विचार करायला लावते.
हो, म्हणजे ॲडम जर समाजात आला असता तर काय झालं असतं? त्याला समाजाचा ढोंगीपणा, पोकळपणा जाणवला असता. प्रगतीच्या नावाखाली होणारी क्रूरता दिसली असती.
त्याचं बालसुलभ कुतूहल कदाचित एका चिकित्सक दृष्टीत बदललं असतं.
तो धर्म, राजकारण, कला, ज्ञान या सगळ्यांच्या व्यापारीकरणावर प्रश्न विचारू लागला असता.
अगदी. चर्च समोरील त्याचं उभं राहणं आणि बलिदानाच्या प्रतीकाचं भीती आणि वर्चस्वात झालेलं रूपांतर पाहणं हे दृश्य किती प्रतिकात्मक ठरलं असतं.
ॲडमच्या आयुष्यात प्रेम आलं असतं का?
कदाचित. एखादी स्त्री जी त्याला त्याच्या निरागसतेमुळे स्वीकारेल, पण समाज त्या नात्याला विरोध करेल आणि कदाचित त्या स्त्रीचा अंत होईल. ही घटना ॲडमचा मानवतेवरील विश्वास संपवून टाकेल.
आणि मग तो काय करेल?
कदाचित तो एका पडक्या देवळाला आग लावेल. हा विध्वंस नसेल तर शुद्धीकरणाचा प्रतिकात्मक प्रयत्न असेल. अग्नी इथे विध्वंस आणि शुद्धीकरण दोन्हीचा प्रतीक बनेल. नूतनीकरणासाठी विध्वंस आवश्यक असतो हे त्याला जाणवेल.
समाज त्याला नक्कीच घाबरेल, त्याच्यावर खटला चालवेल.
हो, धर्मद्रोह, बंडखोरी, वेडेपणाचा आरोप ठेवेल. न्यायाधीश म्हणजे धर्म, राजकारण, विज्ञान, माध्यम यांचं प्रतीक असतील. ॲडम निर्भयपणे त्यांच्या ढोंगीपणावर बोट ठेवेल.
त्याला शिक्षा काय देतील?
मृत्यू.
मृत्यू नाही, त्याहून भयानक, त्याचं अस्तित्वच पुसून टाकण्याची शिक्षा, त्याचं नाव घेण्यास बंदी. समाज सत्य कसं दडपतो याचं हे उदाहरण, मारून नाही तर विसरून.
पण ॲडम हार मानणार नाही. तो पुन्हा अरण्यात जाईल, स्वेच्छेने.
हो, निसर्ग त्याचा सोबती बनेल. तो खडकांवर, झाडांवर शब्द कोरेल, विस्मरणाच्या विरोधातला त्याचा मूक प्रतिकार.
त्याला एका नवीन जगाचं स्वप्न दिसेल का?
नक्कीच. जिथे भीती नाही, उतरंड नाही, युद्ध नाही, खोटेपणा नाही. पण त्याला कळेल की ही फक्त शक्यता आहे. त्यासाठी मानवतेला आधी स्वतःच्या भ्रष्टाचाराला सामोरं जावं लागेल. ॲडम आता फक्त एक व्यक्ती नाही, तर जागृतीचं प्रतीक बनेल.
कादंबरीच्या शेवटच्या भागात किंवा आपण जर ॲडमचा प्रवास पुढे नेला तर त्याचा एक आध्यात्मिक प्रवास सुरू होतो.
बरोबर. तो आता नावापलीकडे, ओळखीपलीकडे जातो. त्याचा एकाकीपणा आता मुक्ती आणि दिव्यत्वाशी जोडला जातो. निसर्ग त्याचं उत्तर बनतो. तो भूतकाळातल्या महत्वाच्या ठिकाणी पुन्हा जाईल. जन्माची गुहा, ते अहंकारी शहर, प्रदूषित नदी. प्रत्येक ठिकाण त्याला काहीतरी शिकवेल. तो हळूहळू निसर्गाशी एकरूप होईल.
त्याची भेट विसरलेल्या लोकांशी होईल. समाजाच्या बाहेर निसर्गाजवळ राहणारे लोक. ते त्याला ओळखीतील, पण प्रश्न विचारणार नाहीत. एखादा वृद्ध ऋषी त्याला सांगेल, सत्य मरत नाही, ते विसरलेल्यांच्या हृदयात झोपते.
ॲडम आता शिक्षक बनेल.
हो, तो साधेपणा, समानता, जीवनाबद्दल आदर यावर आधारित तत्वज्ञान सांगेल. त्याची शिकवण असेल, सत्य आठवायचं असतं, करुणेविना ज्ञान विष आहे, स्वातंत्र्यासोबत जबाबदारी येते, निर्मिती आणि विनाश जुळे आहेत आणि देव सर्व सजीवांमध्ये आहे.
त्याला एका निरागस मुलाचं स्वप्न पडेल, जे त्याच्या आतली शुद्धता आणि मानवतेच्या पुनर्जन्माचं प्रतीक असेल. त्याला जाणवेल की ज्ञान आणि निरागसता यांचा मिलाप शक्य आहे.
तो वृद्ध होईल. निसर्ग त्याचं मंदिर बनेल.
त्याला जाणीव होईल की सर्व अस्तित्व ही एका चेतनेची विविध रूपं आहेत. झाड, नदी, आकाश आणि मी, आम्ही सर्व एका शाश्वत मौनातील श्वास आहोत.
त्याला निर्मात्यासोबतचा संवादाचा दृष्टांत येईल. निर्माता सांगेल की त्याने ॲडमला स्वतःला पाहण्यासाठी निर्माण केले. दुःखाशिवाय ज्ञान अपूर्ण आहे आणि जीवनाचा अर्थ दिला जात नाही, तो बनवावा लागतो.
त्याचा अंत शांतपणे होईल, नदीकाठी, वडाच्या झाडाखाली. तो म्हणेल, मी जिथून कधीच गेलो नव्हतो तिथे परत जात आहे. मृत्यू नाही, फक्त परत जाणे.
आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या जागी एक रोपटं उगवलेलं दिसेल.
पुनर्जन्म, सातत्य आणि निसर्गाशी एकतेचं प्रतीक. ते झाड सत्याचं आणि संतुलनाचं प्रतीक बनेल. कादंबरीचा शेवट असा चक्रीय आहे. ॲडमचा आत्मा सत्याचा शोध परत येत राहील.
शेवटची ओळ खूप सुंदर आहे, वाऱ्याने त्याचे मौन वाहून नेले आणि मौन गाणे बनले. तर ही होती रत्नाकर मतकरींच्या ॲडम या विलक्षण कादंबरीतील काही महत्त्वाच्या पैलूंची आपली चर्चा. ॲडमची कथा आपल्याला सभ्यता म्हणजे काय, नैतिकता कशाला म्हणावी आणि माणूस म्हणून जगण्याचा अर्थ काय यावर खूप खोलवर विचार करायला लावते.
अगदी. ही केवळ एका पात्राची कहाणी नाही, तर संपूर्ण मानवजातीच्या नैतिक आणि आध्यात्मिक प्रवासाचं एक शक्तिशाली रूपक आहे असं मला वाटतं.
मतकरी आपल्याला सतत आठवण करून देतात की खरी प्रगती ही केवळ भौतिक नसते.
हो, तर ती करुणा आणि विवेकाच्या संतुलनातून साधली जाते.
बरोबर. ज्ञानाला जर करुणेची जोड नसेल तर ती किती धोकादायक ठरू शकतं हे ॲडमची कथा आपल्याला अगदी प्रभावीपणे सांगते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच, ॲडमच्या त्या मौनातून आपल्याला काय शिकायला मिळतं? आजच्या जगात जिथे शब्दांचा आणि माहितीचा इतका कल्लोळ आहे, तिथे खऱ्या अर्थाने ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी आपण आणखी काय करू शकतो?
हम्म, हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे. कदाचित उत्तर त्या मौनातच दडलं असेल.
नक्कीच, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.